रामायण जेव्हा संपलं, रावणाचा वध झाला, त्यावेळेस केलेला प्रत्येक माणसाचे उपकार फेडायचे या उद्देशाने राम आणि सीता एकत्र आली. प्रत्येकाला काही ना काही भेट दिली. एका बाजूला हनुमंत बाजूला बसलेला होता. सीतामाई म्हणते, अरे प्रभू रामचंद्र परमेश्वरा, प्रत्येकाला काही ना काही दिलं, त्या खार खारुताईला सुद्धा प्रेमाने तिच्या पाठीवरती हात फिरवला, म्हणून खारुताईच्या अंगावरती प्रभू रामाची हे बोटाची निशाणी ओरखडे या सांगायला लागता. कुणी दोन्ही कोणे काढतो. खारुताईने एक मातीचा कण, वाळूचा कण टाकला, म्हणून प्रभू रामाने तिच्या पाठीवरती हात फिरवला. म्हणून खारुताईच्या अंगावरती, तानियेच्या अंगावरती तीन असे पट्टे आहेत. तीच खारुताई आता उन्हाळ्याच्या दिवसात बघा प्रत्येक ठिकाणी बिया मिळतात, बिया, त्या बिया खात असते आणि कधीही बघितलं तरी जमिनीत खड्डा मारताना दिसते ती खारुताई. खड्डा का मारते? बिया स्वतःच खाऊन पोट भरलं की ती खारुताई जमिनीमध्ये खड्डा पाडून आपले आपली बेगमी पुढे आपल्याला का केव्हा तरी मिळेल या उद्देशाने बिया जमिनीत लपून ठेवत असते. जरा बारकाईने बघा. आणि त्याचाच उत्तर म्हणून ही जी झाडं आहेत ना, आपण आपल्या घराभोवताली लावतो झाडं, नारळाची, आंब्याची, परंतु हे जे जंगल आहे त्या जंगलाने आपला जो भाग जो निर्माण झालेला आहे ना, हे खारुताईने जे बिया लपवलेले आहेत, असे कित्येक प्राणी मात्र कर्माचा विचार करत नाही, त्याचा फळ दिसतं लक्षात ये. म्हणून एखाद्या जंगलात सुद्धा चाफ्याचं फुलाचं झाड निघतं, त्याचा कारण का, त्या कारणाच्या मुळाशी जा. तेव्हा हनुमंताला सीतामाईने सांगितलं, प्रभू रामा हनुमंताला काहीतरी दे. प्रभू रामचंद्र म्हणाले, हे सीतामाई, हनुमंतांनी माझ्यावरती एवढे उपकार केले की माझ्याकडे त्याला देण्यासारखं काही नाहीये. क्षणाचाही विलंब न लावता सीतामाईने जो मौल्यवान स्वतःच्या गळ्यातला हार होता नवरत्नांचा, तो हनुमंताच्या दिशेने ठेवला, दिशेने फेकला. हनुमंताने तो हार घेतला आणि ते जे रत्न होतं ते स्वतःच्या दातात धरून फोडलं. का? त्याला बघायचं होतं, मला जर हे प्रेम म्हणून जर बक्षीस दिलं असेल तर माझा राम मला दिसला पाहिजे. म्हणून त्या मोत्याचे तुकडे केले. सीतामाई म्हणाली, काय शोधतोयस? तर म्हणालो, माझा राम शोधतोय. तर राम त्या त्यामध्ये आहे का? तर म्हणाला, हो, माझा राम जळी स्थळी काष्टी पाषाणी या रोमा रोमात माझा राम आहे. मग दाखव तुझ्या शरीरामध्ये. क्षणाचाही विलंब न करता त्या हनुमंताने स्वतःची छाती फाडली आणि राम लक्ष्मण सीतेचं दर्शन त्या सीतामाईला घडवून दाखवलं. एवढी आपली भक्ती पाहिजे. परमेश्वराकडे जाऊन त्या देवळात जाऊन दोन दोन तास सेवा केली म्हणजे देव पावतो अशातला भाग नाही. इथे जन्माला आलेला प्रत्येक माणूस भिकारी आहे, लक्षात घ्या. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये माणूसच फक्त असा आहे, बाकीचे जीव आहेत ना, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फक्त माणूस असा एक जीव आहे जो पैसा कमवतोय. बाकीचे जीव होत ना ते पैसो कोण कमवत नाही, तरी पण कोण उपाशी राहुलो काय माका सांगा, उपाशी कोण नाही. आणि माणसाचा पोट कधीच भरणार नाही. त्याका इतके मिळाले ना, गुंड्याक दोनशे मिळाले म्हणजे काय, मालकाने दिले म्हणजे काय, माका पण मिळा होय, त्याचं पोट कधीच भरणार नाही. म्हणून म्हणतोय आपण सगळे विचार करायचे. प्रभू रामांच्या हातावर ठेवलेली बोरं प्रभू रामाने जेव्हा हनुमंताचं त्या लक्ष्मणाजवळ दिली ना, उष्ट बोर म्हणून फेकून दिलं, ते बोर द्रोणागिरी पर्वतावर पडलं. आणि ज्या वेळेस बाण लागला मेघनाथाचा, त्यावेळेस सुषाण वैद्याने सांगितलं हनुमंताला, द्रोणागिरीवरती संजीवनी बुटी कुठली ती, जा बोर फेकलेला ना ती जन्मा केली, एका क्षणार्धात घेऊन ये. हनुमंतांनी सांगितलं गरम तेलामध्ये मोहरी टाकल्यानंतर जी फुलायला वेळ लागतो तेवढ्या वेळेच्या आतमध्ये मी द्रोणागिरी पर्वत घेऊन येणार, कुठल्या गोष्टीची अपेक्षा ठेवली नाही. म्हणून पैसे बिदागी दिली ना बुवा, ते आपणा पुऱ्या पैसे कोण देतो लो त्याच्यावर मी बोलतलोय. आधी वाक्य टाकायची आणि नंतर सांगायचं मायबाप प्रेक्षक हो रागावू नका, एक मनोरंजन व्हावं म्हणून मी बोलतोय. पण ज्याच्या ज्याच्या बोललं ना ज्या त्यानं बरोबर ठेवले ना, त्यानं बरोबर तो हे ठेवलेलो आयुष्य. हा लक्षात दिला. त्यामुळे अति हे अति शांतना नाही कामाचा म्हणून म्हणतोय बघा, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल भक्ती भावे आळवूया, चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी. फिरविले देवळ ज्याने जगा माझी ख्याती हो, फिरविले देवळ ज्याने जगा माझी ख्याती हो, नामदेवा हाकेसाठी देवदूत प्याती हो, नामदेवा हाकेसाठी देवदूत प्याती हो. संत माझी थोऱ्या तुकड्या, संत माझी थोऱ्या तुकड्या, विमानाले न्यावया, चंद्रभागे काठावरती चला वारकरी हरिबोल. लागला मृदुंग बोलाया. गजराचं शेवटचं कडवं आहे. तत्पूर्वी बाळासाहेबांवर जे गीत म्हणायला सांगितलं ते म्हणण्याचा प्रयत्न करतोय. दोनशे म्हणजे रे तुझं लक्ष नाही. पैसे म्हटल्यानंतर त्यांना खैता म्हटल्यान बघा, दाटून कंठ. महाराष्ट्रात हिंदू हृदय सम्राट म्हणून गाजला गाजला शिवसेना प्रमुख एकच
साजला साजला शिवसेना प्रमुख एकच साजला साजला शिवसेना प्रमुख एकच साजला.
कणखर बाणा एकच राणा, कणखर बाणा एकच राणा, शिवबानंतर झाला. रक्षण केलं जीवा पाणतो जपला हिंदुत्वाला. विराज अशी ही कीर्ती पाहून धरती चंद्र सूर्य लाजला लाजला शिवसेना प्रमुख एकच साजला. शब्द म्हणजे तलवार होता बाळासाहेब माझा, शिवबानंतर एकच झाला लोकशाहीचा राजा. अभिमानी हिंदू धर्माचा म्हणून डंका वाजला वाजला शिवसेना प्रमुख. इतिहास आठवा बाळासाहेबांचा, सर्वांना दिली माया, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी झिजवून आपुली काया. अशी कीर्ती पाहून धरती चंद्र सूर्य लाजला लाजला शिवसेना
प्रमुख एकच साधला, साधला शिवसेना प्रमुख एकच साधला. महाराष्ट्राचा हिंदू हृदय सम्राट म्हणून गाजला. महाराष्ट्राचा हिंदू हृदय सम्राट म्हणून
गाजला गाजला शिवसेना प्रमुख एकच साधला.
गाजला. शिवसेना प्रमुख एकच साधला, साधला. शिवसेना प्रमुख एक.
हे शेवटचं गाणं. हठयोगी चांगदेवाला वाघावरुणी वीरविले देऊळ जाणे जगा माझी ख्याती हो.
जगामाझी ख्याती हो, जगामाझी ख्याती हो.
हठयोगी चांगदेव आला.